Why, oh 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 why, oh
जिरा गोळी
मस्त लागते, खाऊन बघ एकदा.
खाऊन बघितली, पण त्याच्या आतमध्ये हिंग आहे आणि हिंगाची टेस्ट नाही चांगली.
चांगली लागते, पचनासाठी चांगलं असतं हिंग.
अगं पण पचनासाठी ती तो म्हणजे खाल्ली तर गेली पाहिजे, पोटात गेली.
एकदा खाऊन तर बघ.
नको नको, ती नॉर्मल जिरा गोळी असते ना ती मस्त लागते.
<laughs>
ही विथ हिंग आहे.
विथ हिंग आहे, फ्लेवर तसा आहे त्याचा.
नाही, आतमध्ये हिंग आहे.
प्लेन हा हिंग आहे आतमध्ये.
ठेवून दे हे.
दे आण. हिंग स्पेशल आहे ती.
हा तू खा पचनासाठी, मला नको.
मला आवडते पचनासाठी. <laughs> पहिले जिरा गोळी समजून मस्त खाल्लेली हा.
आम्ही खाल्ली डायरेक्ट.
<laughs> मला मला एवढं हसायला <laughs>
हिंग जेव्हा लागायला लागलं म्हटलं हे काय आहे, ही कुठली टेस्ट जिऱ्याची?
मला पहिले म्हणतो Ankita हे काहीतरी वेगळं लागतंय, जिरा नाही आहे.
हा मला कळलंच नाही हिंग येते.
<laughs> आतमध्ये हिंग.
तू सांगितल्यावर कळलं, अच्छा हिंग, हा बरोबर म्हटलं हिंगासारखीच लागते.
<laughs>
मग ती जाईच ना घशाखाली, मग घशाखाली गेली पोटात तर पचन होईल ना,
<laughs> मग ती घाल आता का घशाच्या खाली एकदा घाल.
मग ती घशाखालीच जात नाहीये. घे घे, हा एन्जॉय एन्जॉय your हिंग अँड जिरा गोळी.
एन्जॉय, मस्त आहे. <laughs>
Raau तुला हवी का हिंग गोळी, जिरा गोळी अँड हिंग गोळी? खाऊन बघतोस का?
पचन नाही होत.
हा पचन नाही होत नाही, पचन होतं याच्याने, खाऊन बघ.
नाही.
नको? अगं Ankita ही ठेवणार होतीस ना, ही माझ्याकडेच ठेवलीस तू, ही माझ्याजवळ का ठेवतेस सारखी सारखी?
तुझ्या समोर ठेवते सारखे मी, एकदा तरी खा.
हा माझ्या समोर नको खा तू.
<laughs>
अच्छा तर ही जिरा गोळी नाहीच आहे, हिंग गोळीच आहे. आईने आत्ता सांगितलं, म्हणजे आयडेंटिटी चुकली हिची, ही जिरा गोळी नसून
आपण जिरा गोळी समजून खातोय आणि म्हणतोय फ्लेवर हिंगाचा आहे.
हा आता हिंगाचीच गोळी आहे ही, मग तरी ठेवायलाच हवी इथे, इथे छान दिसते हे.
<laughs> अजिबात नाही हा पुष्कर, बापरे.
ऑरेंज कोणाला?
Raau
राहुला मूड झाला का एकदम ऑरेंज खायचा?
राहूला सध्या फ्रुट्स खायचाच मूड झालेला आहे.
हा चांगलं आहे, हेल्दी,
चांगला आहे, व्हेरी गुड, हेल्दी. आणि ऑरेंज जास्त आवडायला लागलंय सध्या.
मग चांगलं आहे, व्हायटामिन सी.
आणि मधल्या ह्याच्यात वॉटरमेलनच खायचं असायचं.
ऑरेंज फेवरेट आहे आता.
हो
आणि हे काढून द्यायचं का?
तेच देते बघ, सगळं देते काढून.
आणि आज ब्रेकफास्टला केला होता उपमा.
हा
why, oh why, oh why, oh why.
हे पण ना शूट करत होतो ना, कॅमेरा पकडून येत होतो, तर दरवाजाचं ते कडी जी आहे ना ती घासली गेली तर.
हो रे, जास्त जास्तच घासली गेली पण.
हा थोडंसं लागलंय, कैलास जीवन लावलंय आता
रक्त निघतं ना बाबा, असं झालं ना,
थोडंसं. हा असं इथे जाता नाही पण नाही केवढं टोक आहे बघ, हे लागलं,
हे बघ खसलं ना असं ते बघ,
खसलं.
घासलं घासलं, खसलं नाही.
म्हणजे तेच.
याला आपल्याला ते हे लावून घ्यायला पाहिजे ना, ते पॅड आणलेत ना आपण सॉफ्ट,
ते आहेत ना ह्याच्यात ठेवलंय ते, याला पण एक पट्टी लावून टाकूया राहूच्या लाग.
हा ते लावून घेऊया, कारण राहूच्या पण डोक्याला वगैरे नको ना लागायला हे पटकन.
Hi hello good morning, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. नेहमीप्रमाणे मॉर्निंग रुटीन सुरू आहे. Rauची स्कूल झालेली आहे, आमचंसुद्धा घरातली थोडीशी कामं चालू आहेत, ब्रेकफास्ट झालेला आहे आणि थोडंसं जरा हे मॉड्युलर किचनवरती हात फिरवते, ट्रॉलीजवरती थोडेसे धब्बे वाटले, म्हटलं जरा ते पुसून घेऊया. आणि बाकी आमची जिरा गोळीची मज्जा तुम्ही बघितली असेल. ॲक्च्युली आत्ता ब्रेकफास्ट झाल्यानंतर असं काहीतरी होतं की तोंडात टाकूया, तर आणि दोन दिवस आम्ही मी आणि पुष्कर समजतोय की ती जिरा गोळीच आहे. आईने आत्ता सांगितलं की नाही, ती हिंगाचीच गोळी आहे. सो अशी मजा मस्ती सुरू आहे आणि त्याबरोबर रुटीनसुद्धा सुरू आहे.
काय काय ॲप्रन मध्येच एकदम काय झालं?
अरे बघ, ड्रेस सगळा ओला व्हायला लागला भांडी घासताना.
हा, तुला म्हणणारच होतो मी ॲप्रन घाल ना.
विसरले आणि घालायला, तशीच नादात भांडी घासायला घेतली.
आणि आज लंचला Ankita करते वांग्याचं भरीत. तिथे तयारी सुरू झाली आहे लंचची.
येस, सगळी कामं आवरता आवरता जेवायची वेळ होतेच, त्याच्यामुळे लगेच जेवणाच्या तयारीला लागली आहे. वांग इथे भाजायला ठेवली आहे आणि एकीकडे आता जरा कणिक भिजवून घेते.
हे का ठेवले मग भेंडी इथे?
अरे थोडीशीच येते, म्हटलं ती पण करून टाकते.
अच्छा, भेंडीची भाजी पण करतेस?
हा, तेवढी होऊन जाईल.
अच्छा अच्छा, हा बस झालं.
लोणचं आहे, चटणी आहे, बस होईल.
हे काय आहे?
हे एक प्लांट आहे वांग,
काय आहे सांग?
म्हणजे काय?
वांग्याचं भरीत करतो ना आपण.
वांग्याचं भरीत खाणार का आज? हे बघ इथे दोन एक प्लांट ठेवलेत बाईने.
<laughs>
हम्म.
Rauची फेवरेट भाजी करते आणि मी
आणि ही बघ तुझी फेवरेट भाजी भेंडी,
हा.
तसं नको खाऊ
आणि त्यात बी पण आहे, हे नको खाऊ. आणि आमच्याकडे आज वांग्याचं भरीत बरेच दिवसांनी Ankita करतेय, खूपच दिवसांनी.
करते खूप दिवसांनी.
आणि इथे मस्त वांग भाजून झालेलं आहे.
अर्धी तयारी सुद्धा इथे करून ठेवली आहे. टोमॅटो, कांदा, कोथिंबीर छान बारीक चिरून घेतलंय, कढीपत्ता.
गाडी.
आज Rauने खूप दिवसांनी गाड्या काढल्या.
हो, बरेच दिवसांनी.
नाही तर तो व्यापार, लुडो,
येस येस.
हो, आज आजी आजोबांबरोबर नाही खेळते?
सापशिडी, कॅरम झालं खेळून.
खेळून झालं क्रिकेट बिकेट सगळं.
अच्छा, खेळून झालं.
हो मग क्रिकेट, व्यापार.
अच्छा, सगळं खेळायला लावतो तो आजी आजोबांना सकाळपासून त्याचे सगळे गेम्स.
हो.
P P
काय काय
शाळेतून येताना ए ए Rau ऐक, शाळेतून येताना तू लिस्ट करून येतोस ना?
P.
डोक्यात ठेवून येतो तो कुठले खेळ खेळायचे ते.
काय तो खोकल्याचा त्रास होतोय काय कळतच नाही.
खोकला ना कधीपासून झालं?
हो, दोन दिवस झाले असा होतोय.
परवापासून वाटतोय.
कफ आहे ना तुझा भरपूर साठलाय तो.
पण ते काय कशामुळे? मी काय थंड खात नाही, आईस्क्रीम खात नाही,
हेच व्हायरल वगैरे असेल बहुतेक.
काय व्हायरलच आहे.
व्हायरलच असेल.
डॉक्टर काय म्हणाले?
व्हायरल.
डॉक्टरांकडे आता आज जाणार आहे.
नशीब शूट नाही आज, नाहीतर प्रॉब्लेम झाला असता.
हो, ऍक्च्युली ऍक्च्युली.
आणि Ankitaचं ऑलमोस्ट लंच इथे आता तयार होत आहे. आणि इथे कपडे पण लावले होते मगाशी Ankitaने. सो अशी तिची कामं सुरू आहेत. कपडे हे काय एवढूसे?
चादरी धुतल्या आहेत.
अच्छा चा तेच म्हटलं एवढूसेच कपडे.
काल ते सगळं बेडचं आवरलं ना, उशांची कवर्स आणि हे.
अच्छा अच्छा, सॉरी कपडे नाही, चादरी धुतली आहेत तिने आता इथे.
ओ बाळा बोल,
मला मी हेल्प करू का?
मला हेल्प करतो?
हा
काय करतो?
आई तुला थोडंसं देईल वेगळं बाजूला.
थांब, मी तुला शेवटची पोळी लाटायला देते.
हा, या ह्याच्यात नको काही करू आता, तो पोळी बनवून देणार आहे आपल्याला.
तुला देते एक पोळी. येस, आज Rauच्या आजच्या पोळ्या खाऊया का?
हा, तुझ्या आजच्या देणार का आम्हाला?
हा, माझ्या याची पोळी
हा देते, थांब मी तुला.
ओके ओके, Rau करणार आहे आज कुकिंग.
करू का?
खरंच करतोय?
हो घे.
हो
क्या बात आहे.
काहीतरी ऍक्टिव्हिटी झालेली दिसते स्कूलमध्ये.
हा, स्कूलमध्ये शिकवले का?
हो. अगं
हा
अच्छा
आई,
बरं बरं, मी नाही.
ओके.
त्यां टीचरांनी असं सांगितलं
हा,
हा
की आईलाच नका कर, आईला त्रास नका देऊ.
अरे सॉलिड केली त्याने,
आईला त्रास देऊ नका.
बरोबर केली पण.
अशी तू पराठा केलास का?
पराठा आहे हा.
हा बरं चालेल.
हा पराठा आहे, पण मस्त केले Rauने.
आता उद्या राहू स्वतः.
आई तुला आता मदत करेल तव्यावर ठेवून द्यायला.
हा तव्याचं मी करते.
ओके हा, बस झालं एवढं.
हा बस बस, जास्त पीठ नाही घ्यायचं. बस बस, असा पराठा आहे तुझा.
पराठा ठीक आहे.
पराठा मस्त केलाय. हा आता हात धुवून ये जा, मी ते करते.
क्या बात है, मस्त. जा हात धुवून ये जा. मस्त केली त्याने.
मस्त केली. <laughs>
हे बरं हो तुझी पोळी
दे ना.
हे बघ पराठा.
पराठा. अच्छा, ही आईने केली ती आम्ही खातो आणि तू तुझी तू सेल्फ मेड.
हे बघ, आता ही मी आता हे कमी केलं तो पराठाच राहतोय.
हा पराठा आहे.
पराठा.
हा पराठा सारखा झालाय. हा हे बघ मस्त झाली बघ.
आहा
आई
अच्छा, आज बरंच सांगितलेलं दिसतंय स्कूलमध्ये हेल्प करायला सांगितलंय वाटतं.
आज हा हा मग आत्ताच जेवणाची सगळी तयारी करून ठेवतोय तो.
हा, आणि Rauने बनवलेली पोळी मस्त इथे झालेली आहे.
<laughs>
पोळी कम पराठा. हा,
पराठा मला.
अरे तू बनवलेला मस्त, thank you so much. आणि भाजी त्याच्याबरोबर मला वाटलं मला दिलास, अच्छा
अरे अरे मला हा
राहू राहू बघितलं, मला पण काय वाटलं तुला देतोय म्हणून मी भाजी नाही वाढली.
नुसतं दाखवायला आणलेला. अच्छा, क्या बात आहे.
हे घे
आज Rauने स्वतःच स्वतः स्वयंपाक केलेला आहे.
पराठा भाजी.
पराठा भाजी.
पराठा भाजी. तर सगळा स्वयंपाक झालेला आहे. राहू तर ऑलरेडी जेवायला बसलाय. इथे आमचं सुद्धा वांग्याचं भरीत तयार झालंय, पोळ्या झालेल्या आहेत, त्याच्याबरोबर लोणचं आणि थोडासा कच्चा कांदा चिरते आणि पटकन जेवून घेतो.
कोणाला हवंय गरम पाणी?
राहू आजीला खोकला झालाय म्हणून आजीने थोडंसं कोमट पाणी प्यायलं मगाशी, मग आता मला पण हवंय गरम पाणी.
कशाला? अच्छा अच्छा अच्छा, तुला पण हवंय का गरम पाणी?
आलम लम लम.
<laughs>
तर मस्त वांग्याचं भरीत, पोळी, लोणचं आणि आता Ankita कांदा चिरणार आहे. जसं मी काल सांगितलं की मोस्टली कांदा असतो आमच्या इथे ताटात, सो तो मस्त चिरल्यावरती मस्त आम्ही लंच आता एन्जॉय करणार आहोत.
कांदा पाहिजे.
पाऊस आला ना?
आला का?
हे बाबा.
आला आला.
अरे पण म्हणजे आता संध्याकाळी कुठे बाहेर पडायलाच नको.
नाही म्हणजे दुपार झाली की भरूनच येत आहे.
प्लॅनिंग होय, भरूनच येते आता.
पाऊस पडतोय ना राहू मस्त.
हा
साडेसात वगैरे वाजले असं वाटतंय.
हा
साडेसात वगैरे वाजले असं वाटतंय.
आठ आठ.
Raau, हे काय लागलंय?
आठ कुठे वाजले? आणि आजचे वेदर अपडेट्स, जसं कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं, चांगलाच पाऊस आहे इथे. अ, परतीचा पाऊस अ, मस्त पडतोय आणि आता सुद्धा खूप भरून आलाय. वाजले दुपारचे एक, पण असं वाटतंय की संध्याकाळ झाली आहे. चांगलाच पाऊस आला ना?
परत आज अजून लवकर आलाय.
हो, आज लवकर आला.
काल जरा तरी म्हणजे संध्याकाळी साडेचार पाचला, आज अजूनच लवकर आलाय.
हो हो.
तर अशा प्रकारे मस्त मॉर्निंगपासून सुरू झालेलं रुटीन माझं. जरा दुपारी आपलं लंच झालं की तसं निवांत होऊन जातं. आमचं लंचसुद्धा आज करून झालेलं आहे, बाकी रुटीनची सगळी कामंसुद्धा झालेली आहेत आणि मस्त पाऊस पडायला लागला. सो म्हटलं थोडा वेळ जरा पाऊस एन्जॉय करूया. आज हा ब्लॉग इथेच थांबवते. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. See you again, bye.